नमस्कार मी आनंदराव शेषराव शिंगणारे भाग्यशेष वार्ता या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिक माहिती अशी की महाराष्ट्राला चमू मुख्यमंत्री लाभले आहेत असे हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलेलं आहे आपण पाहू शकता देवेंद्र फडणवीस हे मतांची चोरी करून मुख्यमंत्री झाले आहेत जे चोमू आहेत त्यामुळे महाराष्ट्राला चोमू मुख्यमंत्री लाभले जाती धर्मातली आणि विविध पक्षातली मंडळी काँग्रेसमध्ये जी आलेली आहेत ही महाराष्ट्रातल्या परिवर्तनाची आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालाची एक नांदी आहे राहुल गांधींनी देशभरात जो संघर्ष पुकारला होता त्यात महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीनेही गेल्या निवडणुकीच्या पश्चात जो संघर्ष केला होता त्याचा हा परिणाम आता दिसू लागला आहे काल गडचिरोली या ठिकाणी मोठ्या संख्येने पक्षप्रवेश समाप्त झालेला आहे आज नांद नांदेडला देगलूर या ठिकाणी होत आहे उद्या जालना या ठिकाणी होत आहे त्यामुळे रोज होणारे पक्षप्रवेश हे कुठेतरी काँग्रेस ही गतवैव महाराष्ट्रामध्ये प्राप्त करून देईल याचं सूचक अशा स्वरूपाचे सर्व कार्यक्रम आणि समारंभ आणि प्रवेश होत आहेत नांदेड जिल्ह्याचा नांदेड जिल्ह्याचा विचार केला के होता अशोक चव्हाणांचा हा बालेकिल्ला होता जोपर्यंत ते काँग्रेसमध्ये होते आता ते भाजपामध्ये केलेले तर काँग्रेस कशी का कम बॅक करते नाही हा जिल्हा काँग्रेसचाच बालेकिल्ला होता काँग्रेसची या ठिकाणी बरेच फार मोठं योगदान काँग्रेसला मदत आणि काँग्रेसने फार मोठं कार्य या ठिकाणी केलं काँग्रेस हा विचारांचा आणि कार्यकर्त्यांचा पक्ष आहे नेत्यांचा हा पक्ष नाही आणि ती गपलत काही नेते मंडळांनी करून घेतली होती त्यामुळे नांदेड हा काँग्रेसचा होता आणि आज खासदारांच्या माध्यमातून आहे आणि भविष्यात देखील काँग्रेसचाच राहील अमित शहा काल भाषणात असं म्हटले की विरोधकांचा सुपडा साफ करा दुर्बीनही शोधून दिसणार नाही काय प्रतिक्रिया आज देगलूरचा आणि कालचा गडचिरोलीचा कार्यक्रम जो आहे याचे फोटो त्यांच्यापर्यंत पाठवण्यात येतील एवढे विशाल लोकोत्सवासारखे जे कार्यक्रम होतात आहे त्या अनुषंगानं त्यांना देगलूरच्या जनतेने दिलेली चपराक आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांचे दात त्यांच्याच पोटात गेल्याशिवाय राहणार नाही वरळीमध्ये काल आदित्य ठाकरेने जो एक प्रेझेंटेशन केलं होतं जे बोगस मतदारसंघामध्ये त्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली ते म्हणाले की महाराष्ट्रातले पक्कू होण्याचं प्रदर्शन करून जो माणूस मतांची चोरी करून मुख्यमंत्री झाला आहे जे चोमू आहेत महाराष्ट्राला चोमू मुख्यमंत्री लाभलेले आहेत चोमू म्हणजे काय तर चोर मुख्यमंत्री त्यामुळे स्वतः चोमू असणारा माणूस अशा प्रकारचे चीप डोक्यात नसल्यासारखे चीप वक्तव्य ते करत आहेत त्यांचा इशारा हा त्यांच्या पातळीवर त्यांचं आंदोलन आहे त्यांच्या जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना आमचा पाठिंबा आहे नरेंद्र मोदींना आपण भाषणामध्ये अधर्मी म्हणाला काय नेमकं म्हणायचं अधर्मी कसे ते सत्य बोलणे वद आणि धर्मम चल हा एक अत्यंत महत्वपूर्ण भारतीय संस्कृतीचा एक आदर्श आहे की जो सत्य बोलतो तोच धर्माने चालतो आणि सत्य बोलणं म्हणजेच धर्माने चालणं आहे आणि जो खोटं बोलत असेल आणि धादांत खोटं बोलत असेल तो अधर्म आहे आणि तो अधर्म भारतीय जनता पक्ष आणि अमित शहा सातत्याने हा अधर्म करत आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निश्चित स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर युवक आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न भारतीय काँग्रेसचा आहे महाविकास आघाडीमधूनही वेगवेगळी वक्तव्य वेग येत आहेत स्वबळावर लढू स्वबळावर लढू आता सध्या काय परिस्थिती आहे महाविकास आघाडी आहे का नाही याच्यामध्ये महाविकास आघाडी ही दोन हजार एकोणीसला स्थापन झाली दोन हजार चोवीस येता इंडिया अलायन्स झालं आणि त्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक पातळीवर युती आघाडी करण्याचे आम्ही सर्व अधिकार दिलेले आहेत महाराष्ट्र पातळीवर कोणची युती कोणची आघाडी आम्ही करणार नाही त्यामुळे त्या त्या ठिकाणी जशी जशी परिस्थिती असेल त्यानुसार या निवडणुका होतील घरवापसी काय प्रतिक्रिया आता आता त्यांचे वडील जे आहेत तेही मंत्री होते त्याही ज्या आहेत त्या मागच्या काळामध्ये खासदार होत्या त्यामुळे त्यांची घरवापसी जी आहे ती वापस घरातून का गेल्या आणि वापस का घेऊ वापस का येतात आहे आणि त्याच्या आधी त्या कोणत्या घरात होत्या हा सर्व जो भाग आहे यावर काही भाष्य न केलेले बरे बद्दलची जी भूमिका होती आपली मनसेबद्दलची ती अजूनही ठाम आहे का आणि तुम्ही ते कळवलं का हायकमांडला की आम्ही मनसेसोबत विकासाकडे मन मनसेकडून मन अद्यापपर्यंत कुठल्याही आघाडीचा प्रस्ताव हा काँग्रेसकडे आलेला नाही त्यामुळे त्यांच्यासोबत काही आघाडीचा कुठलाही प्रश्न हा उद्भवत नाही अकरा हजार मागच्या वेळेस त्यांनी ती केलेली साडेतीन हजाराची जी घोषणा होती साडे साडे पस्तीस लाखाची त्या घोषणेचंच काय होत आहे हे आपण बघतोय तशीच ही अकरा हजाराची पण घोषणा तशीच फसवी आहे